आज दिनांक 17/10/2025 पक्षाच्या आदेशान्वये पंढरपूर तालुक्यातील 8 गणामध्ये निवडणुका लढवण्याच्या संदर्भात बैठका घेण्याचे आदेश निघाले होते. त्या पार्श्वभूमीवर पहिल्यांदा पंढरपूर तालुक्यातील सगळ्यात मोठा मतदारसंघ असलेला पंढरपूर तालुक्यातील 42 गावाचा मतदारसंघ असलेल्या माढा मतदारसंघामधील करकंब गटामध्ये पत्रकार परिषद आयोजित केली. या पत्रकार परिषदेस आयोजित असलेले सोलापूर जिल्ह्याचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल शिंदे साहेब, दुसरे आपले सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा उपाध्यक्ष रवी सर्वगोड साहेब, दुसरे आपले जिल्हा उपाध्यक्ष सचिन शिंदे साहेब आणि पंढरपूर तालुका कार्यकारिणीचे महासचिव महेश रणदिवे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत आज करकंब येथे करकंब जिल्हा परिषद गट व करकंब जिल्हा परिषद गण तसेच उंबरे गण या निवडणुकीच्या अनुषंगाने आज पत्रकार परिषद आयोजित केली. या पत्रकार परिषदेमध्ये आयोजित ही पत्रकार परिषद आयोजन करण्याचं प्रमुख कारण म्हणजे की करकंब गटातील व गणातील उंबरे गणातील इच्छुक उमेदवारांनी पक्षाच्या आदेशान्वये नावे सादर करण्यासाठी होती. यामध्ये प्रामुख्याने सादिकभाई पठाण यांच्या कार्याचा अहवाल घेऊन आमच्यापाशी सादर केला. दुसरे कार्यकर्ते आमचे जिल्ह्याचे पदाधिकारी जिल्हा उपाध्यक्ष सचिन शिंदे यांनी त्यांच्या कार्याचा अहवाल केला. याच्या व्यतिरिक्त आमच्या पक्षातील वरिष्ठ पदाधिकारी यांच्या संपर्कात असणारे व करकंब गटातील, करकंब गणातील, उंबरे या गणातील असे असंख्य कार्यकर्ते आमच्या वरिष्ठ पदाधिकारी यांच्या संपर्कात आहेत की त्यांना वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी मिळावी. प्रस्थापितांच्या विरोधात लढणारी एकमेव संघटना, एकमेव पक्ष म्हणजे स्वाभिमानी श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचा पक्ष. या दृष्टिकोनातून संबंध महाराष्ट्रामध्ये त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे. या स्वाभिमानी पक्षाची उमेदवारी घेण्यासाठी करकंब गट असेल, पंढरपूर तालुक्यातील इतर 7 गट असेल, अशा सातही गटासाठी वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या पक्षातून अनेक इच्छुक उमेदवारांची यादी आमच्याकडे उपलब्ध व्हायला लागलेली आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही इथं करकंब गटामध्ये पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आणि आम्हाला अशी खात्री आहे की करकंब गटामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आमचे आशास्थान, आमचे प्रेरणास्थान श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना 100% आम्ही आनंददायी आणि त्यांच्या विचाराचा जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचा सदस्य 100% आम्ही इथं देऊ शकतो आहे. मगा सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की आमच्याकडे आता सध्या 2 नावं आहेत आणि इतर काही नावं अजून आमच्याकडे मिळालेली आहेत. या नावाचा सगळ्यांचा अहवाल घेऊन, त्यांच्या कार्याचा आढावा घेऊन आम्ही आमच्या पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकारी यांच्याकडे, आमच्या पंढरपूर तालुक्यातील जे कोणी आमचे पदाधिकारी आहेत सर्व वरिष्ठ, त्यांच्या माध्यमातून आमच्या वरिष्ठ पदाधिकारी देईल. त्यांच्यानंतर जो काही निर्णय त्यांचा अंतिम येईल की बाबा हा हा उमेदवार आपल्यासाठी सक्षम आहे, हा हा उमेदवार प्रस्थापितांच्या आजपर्यंत ज्यांनी शोषित पीडित ज्या काही वंचिताचे शोषण केले त्या सर्व घटकांच्या समूहाला किंवा त्यांच्या विरोधात नाही, त्यांच्या विरोधात न्याय देण्याची भूमिका सामान्य जनतेला देईल असा उमेदवार 100% आम्ही निर्माण करू, इथं घडवू आणि त्या उमेदवारास आम्ही प्राधान्य देऊ.
इलेक्शन लढवले पाहिजे हे साहेबांचं मेन धोरण आहे. त्यानिमित्त त्या ह्याच्यातनं आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. त्यानिमित्त या आम्ही चर्चा करून प्रत्येक गावोगावी जाऊन भेटीगाठी ह्या घेतलेल्या आहेत आणि प्रत्येक भागातून म्हणजे करकंब गटातून प्रत्येक गावातून काही इच्छुक उमेदवार आहेत त्यांचा आम्ही मुलाखत वगैरे समजा घेतलेली आहे आणि असे भरपूर इच्छुक आहे. आणि इतर पक्षातनं सुद्धा आमच्या वंचितमधनं तिकीट मागण्याचे मागत आहेत, त्यांनासुद्धा आम्ही त्यांची पण साहेबांपर्यंत आम्ही ते पण पाठवणार आहे. पण आमच्या पक्षातनं शक्यतो आमच्या पक्षातनं आमच्या पक्षातल्या कार्यकर्त्याला तिकीट मिळावं हीच
भविष्यात मला जर उमेदवार, मी इच्छुक आहे, भविष्यात उमेदवारी जर जाहीर झाली तर मी सगळ्या गावातनं माझा संपर्क आहे ह्या 12 गावात करकंब जिल्हा परिषद गटात, तर मी एवढं करीन की आर्थिक म्हणजे रस्त्याची कामं असतील, कुणाची नोकरीची कामं असतील, कुणाचं घरकुलाची कामं असतील, गाव लेवलला सगळी जेवढी कामं असतील ती मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी सगळ्या गोष्टी करीन. हॅलो.
तुम्ही बोला, तुमची भूमिका काय असेल?
मला जय भीम, नमस्कार. माझी भूमिका अशी असेल की वंचित बहुजन आघाडी ही सर्वांचा आणि सर्व जाती धर्मांचा पक्ष आहे. ही बाळासाहेब आंबेडकरांनी सिद्ध केले आणि ते पक्ष आज गावागावात गल्ली गल्लीत नाव आहे त्या पक्षाचं, प्रत्येक कार्यकर्त्यांच्या तोंडात. तर मी त्यांच्यासाठी जिल्हा परिषद लढवली उमेदवार इच्छुक आहे. तर मी त्यांच्यासाठी अनेक प्रश्न असतात, आपले रोडचे म्हणा किंवा अनेक गोष्टीवर लाईटीचे म्हणा किंवा जेणेकरून बेरोजगारांना सॉरी स्टुडंट विद्यार्थ्यांना इतकं शिक्षण घेऊन आज त्यांना इथं नोकरी उपलब्ध नाही. नोकरी म्हणजे त्यासाठी MIDCचं प्रश्न असतील, कंपनीचे छोटे छोटे प्रश्न असतील, त्यासाठी जिल्हा परिषदमधून जी जी काही योजना राबतेल्या शासनाच्या पातळीवर ती इथं करकंबमध्ये 100% राबवण्याचा प्रयत्न करेल आणि त्यांना न्याय द्यायचं काम करेल. हे वंचित बहुजन आघाडीचं.
जय शिवराय.
पत्रकार परिषद.
वंचित बहुजन आघाडी या येणाऱ्या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनिशी उतरलेली आहे आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक असल्यामुळं आम्हाला 100% गॅरंटी आहे की वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार येणार, निवडून येणार. आज.